घोरपड्यांनी लिहून ठेवले जन्मापासून मृत्यूपर्यंत. पहिला कोंबडा तीन वाजता हरवला. कोंबडा कोकतो की नाही? दुसरा कोंबडा चार वाजता हरवला आणि तिसरा कोंबडा पाच वाजता हरवला. ही औरंगजेबाने वडाच्या झाडाच्या पलीकडून छावणी टाकलेली आहे. बेचाळीस दिवस आपल्या राजांना कैद करून ठेवलं होतं आणि ती वडाचं झाडाची तर इंद्रायणी संपली. इंद्रायणी संपल्याला पुरावा म्हणून इंद्रदेवाने पिंड मांडली आणि राजांची शेवटची इच्छा होती महादेवाचं दर्शन घ्यायची. त्यांना पिंड नजर पडली. मृत्यूच्या दिवशी आंघोळीला सोडला. त्यांनी छोटीशी वडाची खांदी लावली सावलीसाठी. त्याची कधीच पानं गळत नाही. ते झाड चिरंजीव आहे आणि ते दर्शन घेऊन साखर दंडा सकाट आपल्या राजाला इथं पालथा झोपावला आणि औरंगजेबाने बलिदान केलं. आणि लोक काय करतात, कपडे घ्यायचे सुबह, डाग करायचं सुबह पाडव्याच्या दिवशी आणि गाड्या घ्यायच्या सुबह. आपला राजा पाठ पाच वाजता मरतोय, ते शुभ आहे का? भीमा इंद्रायणी नदीला शंभूच्या रक्ताचा व्हायला पूर, साखळ दंड उराशी आवळून गरजते तुळापूर. बंदिस्त जरी असला रयतेचा राजा, नाही झुकला शंभू माझा. औरंगजेबाने छळ केला, छळाला नाही पारावारा. मृत्यू पावला, मृत्यू पावला, नाही झुकला शंभू माझा. स्वराज्य रक्षक हिंदवीसाठी अमर झाले राजा. हर हर महादेव.
महादेव.